Tilachi Barfi तयार करण्यासाठी इथे मी कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. अशी गोलाकार कढई भाजण्यासाठी घ्यायची, त्याच्यामुळे काय होतं कुठलेही जिन्नस व्यवस्थित भाजले जातात. तर इथे मी आता शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्व मापं मी ह्याच वाटीने घेणार आहे. आणि हे शेंगदाणे वजनाने 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत, म्हणजे पाव किलो शेंगदाणे आहेत. मंद ते मध्यम आचेवर ह्याला चांगलं सतत हलवत मी भाजून घेणार आहे. या शेंगदाण्याची फक्त अशी साल निघाली पाहिजे इथपर्यंतच ह्याला भाजायचं आहे, जास्त काळेकुळे हे शेंगदाणे करायचे नाही आहेत. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून थंड करत ठेवून देऊया. यानंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत, तर त्याच वाटीने मी इथे तीळ मोजलेले आहेत. तर 2 वाटी हे तीळ आहेत आणि वजनाने हे 250 ग्रॅम तीळ आहेत, म्हणजे पाव किलो तीळ आहेत. अगदी सतत हलवत त्याच पद्धतीने आपल्याला चांगले हे तीळ देखील खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा मात्र आपल्याला खूप असा रंग बदलायचा नाहीये किंवा तीळ करपवायचे नाहीयेत. तीळ असे टम्म फुगले पाहिजेत इथपर्यंतच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा हे तीळ जे आहेत ते चांगले भाजून झालेले आहेत. ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करत ठेवून देऊया. तिळाचा बघा हलकासा रंग बदललेला आहे. आता शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर शेंगदाण्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने हे चोळत चोळत मी हे शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ह्याची सालं आणि शेंगदाणे आपल्याला वेगळे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे सालं आणि शेंगदाणे वेगळे करून घेते. तर हे बघा व्यवस्थित हे वेगळं होत आहे आणि एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. शेंगदाण्याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही भरड तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा थोडंसं असं रवाळ हे आहे, मात्र मिक्सर कंटिन्यू चालू नका करू, नाहीतर मग त्यातनं तेल निघेल. मिक्सर चालू बंद चालू बंद असंच करायचं आहे. तर इथे बघा मस्त अशी ही पावडर तयार करून घेतलेली आहे. यामध्ये जास्त अशा गुठळ्या राहता कामा नये. तिथे तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बघा मस्त असं हे रवाळ वाटलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तीळ देखील तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तीळ जे आहेत ते सर्व तीळ आपण या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे जे तीळ आहेत ते सुद्धा आपण बारीक करून घेऊया. तिळाचे फक्त 2 ते 3 तुकडे झाले पाहिजेत इतकं आपल्याला हे रवाळ करून घ्यायचं आहे. जास्त अशी स्मूथ पावडर करू नका. हे बघा जसं आपण शेंगदाणे तयार केले तसंच हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपण मिक्स करून घेऊ. हे दोन्ही जिन्नस मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर किंवा दुधाची पावडर. तर इथे मी 100 ग्रॅम दुधाची पावडर घेतली आहे. ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजले त्याच वाटीने 1 वाटी ही पावडर घेतलेली आहे. ही पावडर घातल्यामुळे बर्फी जी आहे ती आपल्याला एकदम स्वादिष्ट लागते. 1 चमचा इथे वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर ज्याच्यामध्ये आपल्याला ही बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला किंवा ट्रेला आपल्याला तूप लावून ठेवायचं आहे. म्हणजे ही पूर्वतयारी आपण करून घ्यायची आहे. आता आपण इथे गूळ विरघळवून घेणार आहोत. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये. तर इथे 2 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे आणि यामध्येच आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तो गूळ बघा, हा मी साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाहीये. यामध्ये 2 ते 3 चमचे असं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गूळ जो आहे तो आपल्याला मोजून घेते आहे मी आता बघा 2 वाटी आणि 2.5 वाटी हा गूळ आहे आणि वजनाने हा 400 ग्रॅम गूळ आहे. आता हा गूळ जो आहे तो सतत हलवत आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 चमचे पाणी घातल्यामुळे आपली ही बर्फी जी आहे ती खराब वगैरे होणार नाही, ती व्यवस्थित टिकते. फक्त गूळ जो आहे तो एकदम सॉफ्ट होण्यासाठी आपण थोडंसं पाणी इथे वापरलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आहे बघा, गूळ जो आहे तो आता विरघळलेला आहे. आता आपल्याला ह्याला एक उकळी आणायची आहे. इथे बघा हळूहळू ह्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला मी सांगते की कुठली स्टेज असते बघा. आता ही उकळी यायला लागले ना, असं गूळ जेव्हा असा वरती यायला लागतो तेव्हा लगेचच ह्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण घालायचं आणि गॅस बंद करून टाकायचं. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण घालायचं. एकदम परफेक्ट स्टेज ही आहे. ह्या स्टेजलाच आपल्याला हे घालायचं आहे. जरासुद्धा तुम्ही पुढे गेलात तर मग तुमची बर्फी जी आहे ती चिवट होऊ शकते. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अतिशय स्वादिष्ट ही बर्फी तयार होते. ज्यांना दात नाही ते सुद्धा खाऊ शकतील, इतकी मस्त ही बर्फी तयार होते. 2 चमचे मी याच्यामध्ये पुन्हा साजूक तूप घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता गॅस मी ऑन केलेला आहे आणि एखाद मिनिटभर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मी इथे काढून घेतलेलं आहे. आता ह्याला ह्या प्लेटमध्ये आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित असं हे सेट करून घेऊ आपण. मस्त ही बर्फी तयार होते. खायलाही अतिशय स्वादिष्ट आहे आणि बनवायलाही सोपी आहे. वाटीच्या साहाय्याने आपण ह्याला व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. चांगलं गुळगुळीत तयार करून घ्यायचं म्हणजे मग दिसायला सुंदर दिसते बघा. आता वरून तुम्हाला जी काही सजावट करायची असेल ती सजावट तुम्ही करू शकता. तर इथे मी बदामाचे काप घेतलेले आहेत आणि ते ह्यावर घालते. आता त्यानंतर ह्याला व्यवस्थित वाटीने प्रेस करायचं म्हणजे ते निघणार नाहीत आणि ह्याला थंड करत ठेवून देऊया. एक अर्धा तास तरी आपल्याला ह्याला लागणार आहे थंड करायला. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे तर याला आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात हवी आहे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारातच हे कट करून घेते आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण बर्फीचे थिकनेस जो आहे तो जास्त जाड आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित कट करून घेते. अशा पद्धतीने चांगले ह्याला चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपण ह्याला काढून बघूया. तिळाची अशी ही बर्फी जी आहे ना ती अतिशय स्वादिष्ट लागते. शिवाय तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे तिळाचं सेवन आपल्याला करायला पाहिजे. तर ह्या हिवाळ्यात तुम्ही अशी बर्फी नक्की तयार करून बघा, मुलं पण आवडीने खातील, इतकी मस्त ही बर्फी तयार होते. आणि इथे बघा आपण मस्त ही बर्फी काढलेली आहे आणि याचे तुकडे बघा किती व्यवस्थित निघालेले आहेत. ज्यांना दात नाही किंवा ज्यांच्या दातांना कॅप बसवलेली आहे किंवा ज्यांचे दाताचे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत असे सुद्धा माणसं तिळगुळ खाऊ शकतात. अशी बर्फी नक्की तयार करून बघा. ह्या बर्फीमध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम भरपूर आहे, त्यामुळे जरूर ही ट्राय करा. आणि ती मी तुम्हाला तोडून दाखवते बघा किती पटकन तुटली जाते, अशी चिवट वगैरे तयार झालेली नाहीये, खुसखुशीत तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.